बातमीपत्रात आपलं स्वागत. पुलवामा येथे भारतीय जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मावळ तालुक्यात पाकिस्तान विरोधी घोषणा देऊन निषेध करण्यात आला. लोणावळा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यानजीक सुभाषचंद्र बोस चौकात लोणावळा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी समस्त लोणावळेकर नागरिकांच्या वतीने निषेध नोंदवला. दहशतवादी जैश ए मोहम्मद संघटनेचा मसूद अझहरच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून त्याचे दहन करण्यात आले.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. रद्द करा, रद्द करा, 370 रद्द करा, रद्द करा, 370 मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. काश्मीरमध्ये जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याबद्दल आम्ही सर्वजण या पाकिस्तानचा निषेध करतो आणि त्याची दखल आता घ्यावीच लागणार आणि 100% घ्यावी लागणार आहे. त्यांना आपल्या भारताचा जो दणका आहे तो दाखवावाच लागणार आहे. त्याशिवाय पाकिस्तानची झोप उडणार नाहीये. आणि जो त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे, पुन्हा एकदा सर्व भारतीयांच्या वतीने त्यांचा पूर्ण पाकिस्तानचा निषेध करते.
लोणावळा शहर शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला. शहर प्रमुख सुनील इंगुळकर आणि पुणे जिल्हा महिला संघटक प्रमुख शादान चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्ते आणि शिवसैनिकांनी निषेध नोंदवला.
पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पाकिस्तानच्या बैलाला.
कामशेत शहरात सर्वपक्षीय रॅली काढत निषेध नोंदवण्यात आला. पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना, काँग्रेस आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी निषेध रॅलीत सहभाग नोंदवला. मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी उपस्थित राहून पाकिस्तानचा निषेध केला. लोणावळा शहरातील तरुण तरुणींनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यानजीक मेणबत्त्या पेटवून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मदतीचे आवाहन करण्यात आले.
तुमच्याकडून जेवढं काही कॉन्ट्रीब्युशन होईल तुम्ही करू शकता त्याच्यासाठी आणि डायरेक्ट ते त्यांच्या फॅमिलीला त्यांना सपोर्ट मिळेल त्याच्यासाठी.
लोणावळा येथील गुरुद्वारामध्ये पंजाबी आणि सिंधी नागरिकांकडून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. गुरुद्वाराच्या प्रांगणात मेणबत्त्या प्रज्वलित करण्यात आल्या. यावेळी सतिंदर पाल सिंग आनंद, रामसिंग मथाडू यांच्यासह पंजाबी आणि सिंधी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ਹਰਿ ਅਰਜਨ ਹਰਿ ਗੋਬਿੰਦ ਨਾਮ ਸਿਮਰੋ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਏ। ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਧਿਆਈਐ ਜਿਸ ਡਿਠੈ ਸਭ ਦੁਖ ਜਾਏ। ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਐ ਘਰ ਨਾਹੀ ਜਾਵੇ ਘਰ ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਇ। ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਭ ਥਾਈ ਹੋਏ ਸਹਾਇ। ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹਾਂ ਦੀ ਜੋਤ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ ਬੋਲੋ ਜੀ।
With the tank and the bad people Shoot the bus. No, they threw a bomb in.
यावेळी JB Bakshi आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले,
और ये जो आतंकवाद का कैंसर हमारे देश के साथ जुड़ा हुआ है, हमारी आह्वान है प्रधानमंत्री से कि वो इस कैंसर को हमेशा के लिए ख़त्म कर दे। इस दुख की घड़ी में हम साथ पूरे देश के साथ खड़े हैं। हमारे पंजाबी और सिंधी समाज के लोग, लोनावाला के लोग आज यहाँ उन शहीदों को श्रद्धांजलि देने के लिए खड़े हैं।
सोनी गिल यांनीही आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
आज फिर देश रोया, आज फिर देश रोया, माँ ने बेटा खोया. आज फिर देश खोया, आज फिर देश रोया, माँ ने बेटा खोया, बहन ने भाई, पत्नी ने सिंदूर और बच्चे ने बाप और हमने शेर खोया. वीर जवान अमर रहे. आणि या हल्ल्याचा आम्ही सर्व लोणावाला निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
काश्मीर येथील घटनेचा निषेध पाली सुधागड तालुक्यातील वराड जांभूळपाडा ग्रामपंचायत कार्यालयाजवळ पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी एकत्र येऊन या भ्याड हल्ल्याचा निषेध केला. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत रॅली काढण्यात आली. पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. स्मृतीस्तंभाजवळ श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
काल काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला हा अत्यंत निषेधार्ह असून हा अतिरेकी जे आहे हे पाकिस्तान पोचते, त्यांची ती औलाद आहे. आणि आता ही वेळ आलेली आहे की पाकव्याप्त काश्मीर मुक्त करून भारताने ताब्यात घेण्याची ही वेळ आलेली आहे. आणि हे जर घडलं तरच हे जे अतिरेकी आहे त्यांचा बंदोबस्त होईल.
टाकवे बुद्रुक येथे जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि बाळराजे इंग्लिश मीडियम स्कूल तसंच सरपंच चिंदू मारुती हसवले हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून पाकिस्तानच्या विरोधात निषेधाच्या घोषणा दिल्या.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
एक दहशतवादाचा सगळ्यात मोठा आणि भ्याड हल्ला होता. त्याचा निषेध करण्यासाठी, पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी, त्यांचा दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आणि आपल्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत.
पवनानगर येथे भारतीय जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध मोर्चा काढून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तानचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. पाकिस्तान विरोधी कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मावळ तालुका धनगर समाजाच्या वतीने शिवाजी महाराज पुतळ्यानजीक जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाड्या इथेच लावा.
पुलवामा जम्मू काश्मीर येथे आपल्या भारतीय जवानांवरती अतिरेक्यांचा जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधात आज या ठिकाणी मावळ तालुका धनगर समाजाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवण्यात येत आहे. तसेच जे शहीद जवान झाले त्यांना समाजाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे.
लोणावळा येथील शीतळादेवी उत्सव मंडळ आणि भांगरवाडी परिसरातील रहिवासी यांनी पुलवामा येथील आतंकवादी भ्याड हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. शीतळादेवी मंदिर, लोहगड उद्यान, राम मंदिर तसेच भांगरवाडी परिसरात कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त केला. दीपक मालपोटे, किशोर घारे आणि मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली पार पडली. भैरवनाथ नगर येथील किडजी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी कॅन्डल मार्च काढून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. लोणावळा शहरातील शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते भांगरवाडी येथील लोहगड उद्यानापर्यंत रॅली काढण्यात आली. लोहगड उद्यानाजवळ कॅन्डल मार्च समाप्ती करून शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हॉटेल एव्हियन येथे सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले. देशावर कोणत्याही प्रकारचे संकट आल्यावर पक्षीय भेदाभेद विसरून सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, अशी भावना व्यक्त करण्यात आली. लोणावळेकर नागरिकांच्या वतीने पुलवामा येथील घटनेचा निषेध करण्यासाठी मावळा पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत सद्भावना रॅली काढण्याचे ठरले. रॅलीत सर्वांनी सहभाग घेऊन शांततेत मेणबत्ती प्रज्वलित करून सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले होते. पुलवामा येथे शहीद झालेल्या जवानांच्या मदतीसाठी काँग्रेसच्या नगरसेवकांचे मानधन सैनिक निधी जमा करावे असे निवेदन सभागृहातील काँग्रेस नगरसेवकांनी मुख्याधिकारी सचिन पवार यांना दिले.
सलाम उन शहीदों को जो खो गए, सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए। सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए।
वो थे लाडले अपनी माओ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले। वो थे लाडले अपनी माओ के पाले, मगर हो गए गोलियों के हवाले। आजादी के बदले जवानी लुटा दी, वतन के लिए जाके बाजी लगा दी। हमारे थे अब देश के हो गए, हमारे थे अब देश के हो गए। वतन को जगा कर जो खुद सो गए। सलाम उन शहीदों को जो खो गए, वतन को जगा कर जो खुद सो गए।